तुम्ही सगळी पाहता, अगदी उघड्या डोळ्यानं जेव्हा आपण समाजाचं निरीक्षण करतो ना, दररोज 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 अशा बातम्या येतात महाराज. टीव्ही चॅनल्सवरती प्रत्येक एका बातमीनंतर दुसरी बातमी असते. कुठंतरी दंगल होते, कुठंतरी अन्याय होतोय, कुठंतरी अत्याचार होतोय, कुठंतरी अशा काही घटना घडतायत की ज्या घटना पाहिल्यानंतर ज्याचं हृदय दगडाचं नाही त्याच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. महाराज, कोणाचंही असो, संबंधित असो नसो, तो भाग पुढचा आहे. ही जी विकृती निर्माण झालेली आहे, ही विकृती कुठंतरी नष्ट होणं गरजेचं आहे. आणि ती नष्ट जर करायची असेल तर वारकरी संप्रदायाची नितांत गरज आहे. याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी सहमत असलं पाहिजे. खूप गरज आहे महाराज, एवढी गरज आहे, एवढी गरज आहे. एवढ्या बातम्या आहेत. आता आपल्या परिसरामध्ये एक घटना घडली, 17 वर्षाच्या मुलाचा का केला त्याचं कारण मला नाही सांगायचं. 17 वर्षाचा मुलगा, त्याची हत्या कोणत्या गोष्टीतून करावी? 17व्या वर्षी कुठंतरी तुम्हाला प्रेम करावं, काय उथळपणा दिला या शब्दाला महाराज. प्रेम हा शब्द खूप गोड आहे. ज्या प्रेमावर हे सगळं जग चालतं त्या प्रेमाला एवढा उथळ आपण बनवलंय. थोडासा ऐकू द्या मला. एवढं उथळ बनवलंय, एवढं उथळ बनवलंय की तो शब्द उच्चारला की आपल्याला कुठंतरी आपल्या मनामध्ये त्या शब्दाविषयीची चीड निर्माण व्हायला लागली. लव हा शब्द खूप गोड आहे महाराज. जगातल्या प्रत्येक आईचं आपल्या बाळावरती प्रेम असतं. जगातला प्रत्येक भाऊ आपल्या भावावरती प्रेम करतो. जगातला प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीवरती प्रेम करतो. जगातला प्रत्येक बाप आपल्या मुलाबाळावरती नितांत प्रेम करत असतो. पण प्रेम हा शब्द उच्चारला की मनामध्ये कुठंतरी त्या प्रेम नावाच्या शब्दाची सुद्धा चीड वाटते. मुद्दाम बोलतोय बरं का, मी शक्यतो बोलत नाही कीर्तनानंतर. प्रेम या शब्दाची चीड वाटायला लागली. I love my India, all Indians are my brothers and sisters असं आपण म्हणतो. पण तोच लव शब्द ऐकला की मनात, मी माझ्या वर्गामध्ये शिकवत होतो आणि शिकवत असताना मुद्दाम ते वाक्य आलं आणि त्याच्यामध्ये लव हा शब्द आला. मी म्हटलं, माहिती आहे का रे तुम्हाला लव म्हणजे काय? बघा बरं का, चिमुकली पोरं आहेत माझ्यासमोर, पहिली ते चौथीची. मी जेव्हा लव हा शब्द उच्चारला ना, ते खुदकन हसायला लागले. मी म्हटलं, का हसताय तुम्ही? माहिती आहे तुम्हाला लव? हसायला लागले. माहिती आहे का तुम्हाला? जोरजोरात हसायला लागले. तुम्हाला माहिती आहे? म्हटले हो. म्हटले कसं काय? म्हटले महाराज सर आम्ही दररोज पाहतो. म्हटले टीव्हीवरती ना दररोज कोणत्या ना कोणत्या सिरियलमध्ये चालूच असतं. तो असणारा मुलगा त्या मुलीच्या समोर बसतो, एक गुलाबाचं फुल देतो आणि तो काय म्हणतो? I love you. नाही म्हणू शकत हा शब्द. बघा, ज्वलंत उदाहरण आहे, ज्वलंत.
मला सांगा बरं, एक आई आपल्या मुलाला म्हणू शकत नाही I love you? नाही म्हणू शकत. एक मुलगा आपल्या आईला म्हणू शकत नाही I love you my mother? म्हणू शकत नाही. एक भाऊ आपल्या बहिणीला म्हणू शकत नाही का I love you my sister, you are my dearest? म्हणू शकत नाही. एक भाऊ आपल्या भावाला म्हणू शकत नाही I love you? हे वाक्य आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे हे वाक्य, या दोन गोष्टीने महाराज एवढी मोठी गफलत करून ठेवली आपल्या जीवनामध्ये. मुलांवरती हे संस्कार कुठंतरी घाला. म्हणायला सुरू करा तुम्ही. आईनं म्हणायला सुरुवात करा मुलाला. आजचा जमाना आहे तो. आईनं म्हणा मुलाला, I love you my child, बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करते. बापानं पण म्हणा, काही हरकत नाही. भावानं भावाला म्हणायला शिकवा. याचं कारण असं आहे, हे वाक्य उच्चारलं की माणसाच्या मनामध्ये विकृती निर्माण होते आणि या विकृतीनं आज 99% ज्या घटना घडतायत ते या गोष्टीमुळे घडतायत. आणि म्हणून आपल्या मुलावरती कुठंतरी संस्कार करण्याचा प्रयत्न करा. हे सांगत असताना दुसरी गोष्ट मी आवर्जून तुम्हाला सांगेल, सगळ्यांच्या घरात आणि सगळ्यांच्या खिशामध्ये एक आलंय, त्याचं नाव आहे मोबाईल. मोबाईल शब्दाचा अर्थ आहे तो फिरत राहतो. मोबाईल म्हणजे मोबालिटी म्हणजे इकडून तिकडं जाणे. हा मोबाईल असा आहे, एवढा चंचल आहे, तो ज्याच्या हातात जाईल ना त्याचा वापर चांगल्याच मार्गाने होईल असं नाही. आज जर मुलं पाहिली, 2 वर्षाचं 1.5 वर्षाचं लेकरू आहे महाराज, ते शांत बसावं म्हणून आई त्याच्या हातामध्ये मोबाईल देते. किती काय म्हणू आता, या कीर्तनामध्ये शब्द माझ्या तोंडातून येणार नाही. मी एकाला विचारलं का देता, म्हणे ते राहतच नाही, ते शांतच बसत नाही. हा, मग कुठे तुझ्यातलं मातृत्व? प्रत्येक आईला माझा प्रश्न आहे. अरे जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवरायांना घडवलं. जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवरायांना घडवत असताना मोबाईल दिला हातात? हा, त्यावेळेस होती साधनं. माझ्या जिजाऊ मासाहेबांनी शिवबाला समोर घ्यावं आणि सांगावं, शिवबा तुला या जगामधला सर्वश्रेष्ठ व्यक्ती व्हायचंय. शिवबा तुझा जन्म हा सर्वसामान्य जीवन जगण्यासाठी झालेला नाही. शिवबा तुला या पृथ्वी तलावरती तुझं नाव आशेतू हिमालय आणि चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुझं नाव राहावं यासाठी जगायचंय. आणि मग हे जगण्यासाठी काय केलं हो? काय केलं जिजाऊ मासाहेबांनी? काय केलं? हा, पिक्चर मधली गाणी म्हणून दाखवली. काय म्हणून दाखवली? अरे माझ्या ज्ञानोबांचे अभंग, माझ्या नामदेव महाराजांचे अभंग, जिजाऊ मासाहेबांनी एक एक अभंग गाऊन दाखवावा, एका एका अभंगाचा अर्थ माझ्या शिवबांना सांगावा, हनुमंताच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगाव्यात, अर्जुनाच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगाव्यात, अभिमन्यूच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगाव्यात. अभिमन्यूप्रमाणे शिवबा तुलाही जीवनात कधीतरी चक्रव्यूहामध्ये अडकवलं जाईल. त्या अभिमन्यूला चक्रव्यूह भेदण्याची कला त्याच्याकडे नव्हती, पण शिवबा तुला चक्रव्यूह सुद्धा भेदायचंय. म्हणून माझे शिवबा आग्र्याच्या त्या औरंगजेबाच्या चक्रव्यूहातून शिवाजी महाराज बाहेर पडले. प्रसंग आठवा महाराज, प्रसंग आठवा महाराज. भारताचा सार्वभौम सम्राट होता तो औरंगजेब त्या काळामधला. त्या औरंगजेबाची लाखोच असणारं सैन्य आहे, कडेकोट पहारा आहे आणि या कडेकोट पहारामधून, या पहाऱ्यामधून शिवाजी महाराज सुखरूप सुटले. हे आईच्या संस्काराशिवाय होऊ शकत नाही बरं का, आईच्या संस्काराशिवाय होत नाही. म्हणून सगळ्या माता माऊल्यांना हात जोडून, सुनाई असतील, सासवाई असतील, त्या दोघींनाही विनंती करतो हात जोडून, आपल्या बाळाला होता होईल तेवढं मोबाईल पासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करा. स्क्रीन टायमिंग जर पाहिला नाही मुलांचा, थोडासा पहा तुम्ही चिकित्सक अभ्यास करून, या मुलांचा स्क्रीन टायमिंग 4-4 तासांचा व्हायला लागलाय. डॉक्टर साहेब, 4-4 तासांचा व्हायला लागलाय. आणि ह्यामुळे झालंय काय माहितीये का, मागची एक घटना आहे, मागच्या वर्षभरातली घटना आहे, टीव्हीवरती आणि पेपरला आपण सगळ्यांनी बघितले असेल. त्या मुलामध्ये असे काही बदल झाले की कालपर्यंत चांगला असलेला मुलगा, त्याचे पूर्णपणे अवयव निकामी झाले, डोळे निकामी झाले आणि डोळे निकामी झाल्यानंतर एक दिवस, 1 ते 2 महिन्यानंतर तो मुलगा मृत पावला. त्याचं कारण आहे त्याच्या डोळ्यावरती त्या मोबाईलचा झालेला परिणाम आणि त्यातून झालेला संसर्ग. त्याचा आजाराचं नाव मी विसरलो, सर्च करून बघा, लक्षात येईल तुमच्या. हा, मोबाईलमधल्या रेडिएशनचा परिणाम आपल्या डोळ्यावरती होतो त्या मुलांना यापासून. आणि या सगळ्यापेक्षा त्यांच्यामध्ये जी विकृती निर्माण होते ना, 4-5 महिन्यापूर्वीची घटना आहे, 4-5 कशाला, मला वाटतं महिनाभरापूर्वीची एक घटना घडली आहे. आईला मोबाईल मागितला, आईनं दिला नाही म्हणून राग आला, पळत जाऊन किचन मधला चाकू घेऊन आलं, त्या आईला मारणार तेवढ्यात तो चाकू तिनं पकडला आणि म्हणून दुर्घटना टळली. कोणाकडून? अरे आपल्या समोर वाढणारा चिमुरडा. प्रत्येक जण आता असं म्हणतोय, त्याला जेव्हा मी शाळेमधल्या पालकांना बोलावतो त्यांना विनंती करतो, बाबा मुलांकडे वेळ द्या, 1 तास भर का होईना तुम्ही मुलांसाठी वेळ काढा. ते सगळ्यांचं म्हणणं असतं, महाराज नाही ना हो वेळ, मी उशिरा येतो. आईचं, प्रत्येक आईची आज तक्रार आहे, ती म्हणते माझं पोरगं माझं ऐकतच नाही. मग तू आई कशाला झाली? कळतंय ना, कशाला आई झाली तू? आईच्या धाकामध्ये मुलगा असावा. करतात मुलं, मुलांची मस्ती करण्याचं वय आहे, परंतु जेव्हा ही मस्ती अशा प्रकारच्या प्रसंगावर येते ना, तेव्हा आपल्या जीवनामध्ये कुठंतरी ह्या सगळ्या वाईट घटनांचा परिणाम झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे बाबांनो, आपल्या मुलांना सुसंस्कारित करा. मोबाईल सारख्या आज नंदराज महाराज दोन गोष्टी आहेत, घडवणं आणि बिघडवणं.
घडवणारे घटक थोडे झालेत आणि बिघडवणारे घटक एवढे झालेत, विचारूच नका. एक एक विषय जेव्हा लांबतो तेव्हा म्हणजे वेळेचं बंधन आहे म्हणून मला बोलता येत नाही. आज कॉलेजच्या परिसरामध्ये जाऊन बघा, आज कधीतरी तुम्ही फर्ग्युसनच्या परिसरात जाऊन बघा, आज कधीतरी तुम्ही त्या कोरेगाव पार्क सारख्या एरियामध्ये जाऊन बघा. सॅटर्डे संडेला, म्हणजे जरा आयटीच्या भाषेमध्ये सांगतो, जाऊन बघा. अहो 22, 23, 24 वर्षाची ही पोरं रात्रभर नशेमध्ये तर्र झालेली असतात, काही समजत नाही. नुसती मुलंच नाही, मुली सुद्धा, मुली सुद्धा. गावाकडून आईबाप मोठ्या विश्वासाने पाठवतात, माझी मुलगी कुठंतरी कॉलेजला जाते, माझा मुलगा कुठंतरी कॉलेजला जातोय, चहा पिणार नाहीत, नाश्ता करणार नाहीत. ट्रेंड आलाय आत्ताचा महाराज, ट्रेंड आहे तो आत्ताचा, मी सांगतो. सकाळचं जेवण मुलांचं बऱ्यापैकी बंद झालंय, जंक फ्रूटवरती आले आणि हे सगळं काहीतरी खायचं आणि संध्याकाळी फक्त जेवायचं. का तर हे पैसे वाचल्यानंतर त्याचा उपयोग संध्याकाळी करता येतो. रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत एक सिगारेट आणि दोघं जण बसलेले असतात. मला का सांगायचं लक्षात घ्या, कुठंतरी या गोष्टीवर जर बंधनं आणायची असतील तर आपल्या मुलांना यांच्यासारखं कधीतरी या रांगेमध्ये उभा करण्याचा प्रयत्न करा आणि आवर्जून हा प्रयत्न केला तर तुमचे मुलं सुसंस्कारित होतील. जीवनातली सगळ्यात मोठी संपत्ती आपली मुलं आहेत, म्हणून सर्वांना हात जोडून विनंती करतो, आपल्या मुलांकडे लक्ष द्या. ज्या संतांच्या कृपेने एवढे सुंदर उत्सव होतात त्यांचा